महाराष्ट्रात फॅशनचा उत्सव पुन्हा झळकणार आहे आणि यावेळी मंच सजणार आहे पुणे शहरात. होय, आम्ही बोलतोय Glamour fashion icon season five बद्दल. येणाऱ्या दोन नोव्हेंबर रोजी पुणे शहरात होणार आहे हा झगमगता फॅशन शो, ज्याचे दिग्दर्शन करत आहेत फॅशन वर्ल्डमधील प्रसिद्ध नाव श्री ज्ञानेश्वर चव्हाण सर. हा फक्त शो नाही, हा आहे स्वप्न पूर्ण करणारा मंच, जिथे प्रत्येक स्पर्धकाला मिळणार आहे स्वतःची फॅशन ओळख. या शोमध्ये marathi nine news media partner म्हणून अभिमानाने कार्यरत आहे आणि आम्ही घेऊन आलो आहोत तरुणाईसाठी एक सुवर्ण संधी, फॅशनच्या दुनियेत आपलं करिअर घडवण्याची. या शोचं आकर्षण ठरणार आहेत ग्रूमर आणि जज म्हणून इंटरनॅशनल model शेमोनिल वांकाडिया. ज्या भारताच्या नावाने जगभर रॅम्पवर चालल्या, त्या आता पुण्यात तरुण मॉडेल्सला स्वतःच्या अनुभवातून मार्गदर्शन देणार आहेत. त्यांचे ग्रूमिंग, स्टाईल आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे टिप्स मॉडेल्समध्ये बदल घडवणार आहेत. प्रत्येक स्पर्धकाच्या प्रवासात नवी वाट मिळणार आहे. Glamour fashion icon season five हा केवळ रॅम्प शो नाही, तर प्रत्येक स्पर्धकासाठी एक नवीन सुरुवात आहे. तरुणाईंनो, जर तुम्हालाही तुमचं व्यक्तिमत्व जगासमोर सादर करायचं असेल, तुमचा आत्मविश्वास जगाला दाखवायचा असेल, तर हीच वेळ आहे. नोंदणी सुरू आहे. पुणे तुमचं स्वागत करण्यास सज्ज आहे. दोन नोव्हेंबर, पुणे शहर. ग्लॅमर, टॅलेंट आणि आत्मविश्वास यांचा संगम होणार आहे. या आणि सहभागी व्हा आणि बना पुढचा Glamour fashion icon season five star. Marathi nine news तुमच्या स्वप्नांना देत आहे नवा आवाज, नवा मंच आणि नवी दिशा.